उद्धारासाठी ज्यांनी आयुष्य झिजवलं आणि आपल्या शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, अठरा पगड जातीच्या लोकांच्या विकासाकरिता ज्यांनी तत्वज्ञान दिलं, त्या सगळ्याच महापुरुषांच्या पुढे मी नतमस्तक होतो. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण मला यायला थोडासा उशीर झाला. आज आपण केवळ अंधोरी नगरीमध्ये ही सभा घेत नाही आहोत, कारण मागच्या विधानसभेच्या वेळेलाही मी अंधोरीमध्ये आलो होतो. कारण मला माहीत आहे की इथली माणसं क्रांतिकारक माणसं आहेत. या गावचा इतिहास मला माहिती आहे. माझे वडील आज शहाऐंशी वर्षाचे आहेत. माझे आजोबा याच भागामधून रजाकारीच्या विरोधामध्ये लढत हैदराबादला दहा महिने तुरुंगात होते. आज शंकरराव आणि सोपानराव या दोन कैलासवासी बंधूंची आपण निश्चितपणानं आठवण केली पाहिजे. त्यांचे नातू या ठिकाणी आज मंचावरती आहेत. मला आपले माजी राज्यमंत्री रामचंद्रराव पाटील यांची देखील आजच्या या सभेच्या निमित्तानं आठवण होते. आपण खरोखरच फार सुंदर आयुष्य जगलेले लोक आहोत. सगळ्या समाजाला, सगळ्या धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारे आपण लोक आहोत. म्हणून अंधुरीमध्ये जे पेरलं ते तालुक्यात उगवतं हे मला माहिती आहे आणि म्हणून ही आपण सभा घेतो. खरं तर फार विस्तारानं बोलण्याची गरज नाही. आपल्या गावातले ज्येष्ठ नागरिक देवबाजी कांबळे या ठिकाणी अध्यक्ष म्हणून आहेत आणि या वयाची माणसं आपल्या गावामधली मधले चालता बोलता इतिहास आहेत. आता आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि उद्याचे होऊ घातलेले आमदार, आमचे गाव शेजारी आदरणीय माजी मंत्री विनायकरावजी पाटील यांचंही मी अभिनंदन करतो, कारण शेवटी रक्त आपल्या मूळ घराकडे आपल्याला घेऊन येत असतं. भाजपा ही भाड्यानं जमवलेली पार्टी आहे. वेगवेगळ्या भागा भागातले सगळे भाडे या पार्टीमध्ये सहभागी करून घेण्यात आले. आमच्या नांदेडचा एक मोठा भाड्या गेला, तुम्हाला माहिती आहे. त्याच्याही कानपट्टीवरती बंदूक लावली आणि त्याला सांगितलं, येतूस का जातूस, म्हणजे आमच्याकडे येतोस का जेलमध्ये जातोस. मग त्यानं त्याच्या मेहुण्याला विचारलं, दाजी कसं करू? दाजी म्हणले, या वयामध्ये तुम्हाला काही जेल सहन होणार नाही, त्यामुळं तुम्ही आपलं बीजेपीत जा.
सहन व्हायला देखील आपल्या रक्तामध्ये क्रांतीचा इतिहास असावा लागतो. म्हणून आज आम्ही ज्या वेळेला पक्षाची गरज होती त्यावेळेला विनायकराव पाटील आले, मी आलो. आम्ही पक्षाकडे काही मागायला आलो नाही, परंतु आम्हाला माहिती आहे की या देशाला वाचवायचं असेल तर ज्या पक्षाला इतिहास आहे, ज्या पक्षाला बलिदानाची सवय आहे, ज्या पक्षानं पारतंत्र्यामध्ये प्रचंड लढे दिलेले आहेत, जो पक्ष गांधींना, वल्लभभाई पटेलांना, सुभाषचंद्र बोसांना, विनोबाजी भावेंना आपला आदर्श मानतो आणि ज्या पक्षाला आपली गरज आहे, म्हणून मला राहुल गांधी फोनवर बोलले, अशोक चव्हाण गेले बरोबर, मग बाळासाहेब थोरात असतील, नानाजी पटोले असतील, आमचे अमित भैया देशमुख असतील, या सगळ्यांचंच असं मत झालं किंवा तुमच्यासारखा माणूस आपल्याकडे पाहिजे. माझ्यासारखा मी मोठेपणा सांगायला नाही, पण या मातीतला मी माणूस असल्यामुळं माझं एक वेगळेपण आहे. आज कुठली बंदूक आपल्या कानशिलावर लागू शकत नाही, कारण कुणाकडून भाड खायची नाही हे आमच्या पूर्वजांनी आम्हाला शिकवलेलं आहे. या मातीसाठी आपण त्याग केला पाहिजे. आपलं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी आपण घरादारावरती तुळशीपत्र ठेवलं पाहिजे, हे आमच्या पूर्वजांनी आम्हाला शिकवलेलं आहे. म्हणून आमच्या रक्तामध्ये क्रांती आहे. त्यामुळे उद्या जेलमध्ये नाही फासावर जाण्याची वेळ आली तरी आम्ही तसूभरही हटणार नाही, हे सांगण्यासाठी तुमच्या गावामध्ये मी आलेलो आहे. तुम्हाला वाटेल की बा सर काय बोलायला लागलेले आहेत, एवढी सगळी मान्यवर माणसं आहेत, भाषणामध्ये बरंच काही बोलून गेली असती, मी मी काही ते ऐकलेलं नाही. परंतु आमचे शिवसेनेचे झुंजार नेते बालाजी रेड्डी यांचं भाषण मी ऐकत होतो. आमचे भारतदादा रेड्डी पण या ठिकाणी मंचावरती आहेत, सोमेश्वर कदम आहेत, कमलाकररावजी पाटील आहेत, रामभाऊ आहेत, रामभाऊ बोडके आहेत, संजयजी पवार आहेत. खरं तर दिगंबर साके इथले जावई आहेत, त्यांचंही भाषण ठेवायला पाहिजे, कारण झालं का भाषण? वा. कारण आर्थिक घोटाळा या देशामध्ये कशा पद्धतीनं, म्हणजे मांजर जशी डोळे लावून दूध पिती आणि तिला वाटते की कोणीच बघणं आले, परंतु परवालाच तुम्ही बघितलं असेल की निर्मला सीतारामन ह्या आपल्या माजी अर्थमंत्री होत्या. आता हे माझ्या आत्याचं गाव आहे, माझ्या वडिलाच्या पण आत्याचं गाव आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना जवळपास. त्या निर्मला सीतारामनकडे बघितलं की खंदाडे साहेब मला वाटतो आपली आत्याच आहे काय, साडीमध्ये राव, पदर बिदर घेऊन असं. आणि परवा टाइम्समध्ये तिच्याबद्दलची एक चौकट वाचली. मेरे पास पैसे नहीं है, मैं इलेक्शन नहीं लड़ सकती. अरे बापरे, म्हणलं लगेच हे चाळीस पैसेवाल्या नाजायज अवलादी बघा आपल्या व्हॉट्सअप फेसबुकवर लिहित राहतात. त्याच वेळेला काँग्रेसच्या काळामध्ये जर पोलिओची डोस जर दिली नसती ना, ह्याचा बापच पांगळा आला असता, हे जन्मालाच आलं नसतं. आणि ते विचारते आज काँग्रेसनं सत्तर वर्षात काय केलं. ते बापालाही म्हणते तू माझ्यासाठी काय केलास, पैदा करून सोडलास, बाकी काय केलास म्हणते. खरं तर त्याचा राग सरकारवर पाहिजे, परंतु आपल्या हातामध्ये फुकटचा मोबाईल दिलेला असल्यामुळं या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये आपण शिकायलो. म्हणून एक भंगार ती अभिनेत्री म्हणली बघा, दोन हजार चौदा नंतर या देशाला स्वातंत्र्य मिळालंय. आता तुमच्या गावातली क्षीरसागर मंडळी, सूर्यवंशी मंडळी या स्वातंत्र्य लढ्यामध्ये म्हणजे आपल्या रजाकारीच्या लढ्यामध्ये होती. त्यांच्या पोरांना काय वाटतं हे मी विचारायला आलोय मुद्दाम. जसं मी स्वातंत्र्य सैनिकाचा नातू आहे आणि माझ्या डोक्यामध्ये प्रचंड संताप आला, कारण माझ्या पूर्वजांनी बलिदानं दिलीत, आपली गावाच्या गावं लुटली गेली, आपली माणसं सुळावरती चढवली गेली, भाल्याच्या टोकाला लहान लहान लेकरं देऊन आपल्या गावामध्ये नाचवली गेली, बाया बायांची आबरू लुटली गेली. हा काही हिंदू मुसलमानांचा विषय नाही, कारण रजाकारीला आणि निजामशाहीला हिंदू मधल्या जमीनदारांचं समर्थन होतं. इतिहास काढून वाचा तुम्ही, हिंदू मधल्या जमीनदारांचं समर्थन होतं. अशफाकुल्ला हा पत्रकार होता, राष्ट्रीय वृत्तीचा पत्रकार होता, आणि त्याची हत्या निजाम सरकारमधल्या या रजाकाराने केली. तेरा तुकडे करून त्याचा नालीमध्ये टाकलं होतं आणि याचं प्रेत कोणी उचललं तर त्याची सुद्धा अशीच अवस्था होईल असं रजाकारांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. म्हणून तुम्ही असं समजू नका निजामशाही विरुद्ध आपण लढलो, आपले पूर्वज लढले म्हणजे ते काही हिंदू मुसलमानाचं भांडण होतं, अजिबात नाही. जसं आता सांगलीच्या सभेमध्ये आज दुपारी हा रंगा बिल्ला, त्याच्यातला तो बिल्ला जो आहे अमित शाह काय बोलले आज? अरे दहा वर्षापासून तुमचं केंद्रामध्ये सरकार आहे, तुम्ही सांगायला पाहिजे अमक्या ढमक्या योजना आम्ही दिल्या, शेतकऱ्यासाठी हे केलं, बेरोजगार तरुणासाठी हे केलं, आमच्या काळामध्ये इतका इकॉनॉमिक ग्रोथ वाढला, आमच्या काळामध्ये एवढा जीडीपी वाढला, आमच्या काळामध्ये एवढा पर कॅपिटल इन्कम वाढलं, आमच्या काळामध्ये आम्ही शेतमजुराला हे दिलं, दलित समाजाला आम्ही हे दिलं, आदिवासींना हे दिलं, आम्ही आरक्षणाच्या संदर्भामध्ये हे केलं. हे काहीही ते बोलत नाही, फक्त हिंदूंना भीती दाखवतात.
है ना? आणि शिवाजी महाराजाच्या नावानं भीती दाखवतात, महाराणा प्रतापाच्या नावानं भीती दाखवतात. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये सगळ्यात मोठं संकट स्वराज्यावर आणणारा हिंदू होता, त्याचं नाव मिर्झा राजे जयसिंग, ज्याच्यामुळं पुरंदरचा तह करावा लागला आणि आपल्या स्वराज्यातले महत्वाचे तेवीस किल्ले तर द्यावे लागलेच, पण महाराजांच्या जीवावरती संकट आलं होतं. महाराजांना आग्र्यामध्ये नजरकैदेमध्ये टाकण्यात आलं होतं. त्यावेळेला महाराजांच्या जागेवरती महाराजांचं सोन्याचं कडं घेऊन झोपलेला मदारी मेहतर, त्याला माहीत होतं महाराज इथून निसटून जाणार आहेत, पण ज्या वेळेला ही चादर काढण्यात येईल आणि त्यांच्या लक्षात येईल की महाराज नाही दुसराच तोतया कोणीतरी आहे, आपलं शिर कलम केलं जाईल, आपल्याला मृत्यू दिला जाईल, हे माहीत असताना सुद्धा मदारी मेहतर महाराजाच्या अंथरुणावरती त्यांचं कडं घालून झोपला. तो मुसलमान होता. हे जरा सांगण्याची गरज आहे गावागावामध्ये. म्हणून ती लढाई हिंदू मुसलमानाची लढाई नव्हती, ती स्वराज्याची लढाई होती. आणि म्हणून या भारतामधला पहिला स्वातंत्र्याचा लढा बहुजन समाजाचा स्वराज्य या नावानं आपण लढलो. आणि महाराजांचं निर्वाण सोळाशे ऐंशी मध्ये झालं. महाराजांचं निर्वाण झाल्यानंतर औरंगजेबाला असं वाटलं की आता महाराज गेलेत, आता हे स्वराज्य घशात घालू, कारण ही पेटलेली माणसं आहेत, ही आग विझवली नाही तर हे दिल्लीचं तख्त जाळून टाकतील. त्यामुळे औरंगजेब सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये या स्वराज्यामध्ये उतरला, महाराष्ट्रात उतरला. सत्तावीस वर्ष, मी मुद्दाम सांगतो इतिहासाबद्दल, वेळ गेला तरी हरकत नाही, पण बोललं पाहिजे बहुजन समाजातल्या पोरांसोबत. सत्तावीस वर्ष महाराजांच्या निर्वाणानंतर, निधनानंतर पाटील साहेब इथली जनता लढत होती. सिंहासनावर कोणी नाही, केवळ महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, जगाच्या इतिहासात कुठे घडलं नाही जे महाराष्ट्राच्या भूमीमध्ये घडलं. सत्तेवर कुणीही नाही आणि जनता लढत होती सत्तावीस वर्ष. आणि जो औरंग्या म्हणाला होता, वो दख्खन का चुआ शिवा उसको तो मैं यूं मसल दूंगा, त्या औरंगजेबाची कबर आपण याच मराठवाड्याच्या भूमीमध्ये खोदलेली आहे. असा आपला इतिहास आहे. त्याच्यानंतर आपल्या माहितीसाठी म्हणून सांगतो, संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईमध्ये असंच झालं. कोण नेता माहीत नाही, जनता लढत होती. आणि खरं तर गुजरात्यासोबत तेव्हापासून आपलं भांडण आहे. गुजरात्यांना संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईमध्ये मुंबईला वेगळं करायचं होतं आणि गुजरातशी जोडायचं होतं. त्यावेळेला आपल्या शेतकरी, शेतमजूर, दलित, कामगार वर्गातल्या लोकांनी एकशे पाच लोकांनी हौतात्म्य दिलं. त्यावेळेला मुख्यमंत्री होते मोरारजी देसाई. मोरारजी देसाईच्या गाडीखाली आपले हे गरीब कष्टकरी माणसं पडली.
विचार केला नाही, झोकून देऊन आपल्या देशासाठी, आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या स्वातंत्र्यासाठी मरण स्वीकारणं हे महाराष्ट्राचं चरित्र आहे. म्हणून आज विश्वगुरु ज्याला म्हणतात तो मोदी मराठवाड्यातच, महाराष्ट्रातच गुरु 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 फिरा. चारशे पार, तुम्ही चारशे पार जाणार आहात तर तुम्हाला महाराष्ट्रातच अडकून बसलात ना. आणि त्याचा इथला पंटर, आपण ठेवलेलं नाव टरबुजा, वाट लावून टाकली आपल्या सगळ्या संस्कृतीची. महाराष्ट्र वेगळा आहे. आपण डोळे उघडे ठेवून बघत होतो आणि त्यांनी गृहीत धरलं होतं. मोदी, अमित शहा किंवा फडणवीस यांना हे वाटत होतं आपण कसंही नाचलो तरी आपलं काहीच वाकडं होणार नाही, जनता आपल्यासोबत येईल, आपण हिंदू मुसलमान करू, राम मंदिराचा प्रश्न उभा करू, आपण खोटं खोटं बोलू. खोटं जास्त दिवस चालत नसतं आणि महाराष्ट्रात तर चालतच नाही. महाराष्ट्र वेगळा आहे. मग त्यांच्या जरा जरा लक्षात आल्यानंतर बारामतीच्या टग्याला फोडलं. आता काही दिवसानंतर काका मला वाचवा, काका मला वाचवा म्हणत येते की नाही बघा. अरे तू देणारा होतास बाबा, अशोक चव्हाण देणारा होता, असे हात होते असे, आता असे झाले. दोन शीट, दोन शीट, अजित पवार दोन शीट. या लोकांना मी फार जवळून बघितलेलं आहे. मी लोकसभेचं इलेक्शन लढवलंच, पण नंतरच्या कालखंडामध्ये मी राज्यपाल नियुक्त आमदारकीच्या यादीत होतो. त्यावेळेला आमच्या गावात या सगळ्या टापूमध्ये बुवा आपल्या भागातला एक माणूस आमदार व्हायला, आपल्या हक्काचा आमदार व्हायला. कोण अडवलं? कोण अडवलं? काळ्या टोपीवाल्यानं अडवलं. काळ्या टोपी खाली काळा मेंदू है ना. केवळ माझंच अडवलं म्हणून नाही, महाराष्ट्राचा अपमान केला. राज्यामधलं सगळ्यात संविधानिक मोठं पद म्हणजे राज्यपाल. परंतु या कोश्यारीची अशी हुशारी होती की हा सातत्यानं महाराष्ट्राच्या विरोधात वावरला. एकानंतर एक षडयंत्र केली, पक्ष फोडली, माणसं पळवली, त्याला समर्थन दिलं, लोकशाहीचा घात केला. आणि ही माणसं लोकशाहीचा घात करणारेच आहेत, हे जरा समजून घेण्याची गरज आहे. म्हणून संयुक्त महाराष्ट्राच्या लढाईत हे नव्हते, स्वराज्यात हे लढत नव्हते. महाराष्ट्राच्या राज महाराजांच्या राज्याभिषेकाला स्वराज्यामध्ये विरोध करणारे कोण आहेत?
या भागामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे, या भागामध्ये लिंगायत समाज आहे. बाराव्या शतकामध्ये महान बसवण्णांनी शरण आंदोलन उभं केलं. बहुजन समाजाची ती चळवळ आहे. ज्या काळामध्ये स्वातंत्र्य हा शब्द माहीत नव्हता, लोकशाही हा शब्द माहीत नव्हता, त्या काळामध्ये बसवण्णांनी अनुभव मंडपाची स्थापना केली. ते शरण आंदोलन कोणी मोडलं? रक्ताचे पाट वाहिलेले आहेत. आणि आज जेव्हा लिंगायत तरुण मोदी मोदी म्हणतो, मला राग येतो. अरे ज्या नालायक अवलादींनी आपल्या पूर्वजांचा खात्मा केला, आपल्या चळवळी मोडून काढल्या, बहुजन समाजाच्या विरोधामध्ये सातत्यानं कपट कारस्थानं केली, त्यांच्या बाजूने आपण आहोत. कारण आम्हाला माहीत नाही शरण आंदोलन काय आहे, आम्हाला बसवण्णाचा इतिहास माहीत नाही, आम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहास माहीत नाही. स्वराज्याचे दोन तुकडे कोणी केले, पेशवाई कशी आली मधूनच, याचा विचार आपल्या तरुणांनी केला पाहिजे. या भागामध्ये धनगर समाज आहे. होळकरशाही गिळंकृत करण्याचं काम कोणी केलं? कोण होता राघोबा पेशवे? अहिल्यादेवी होळकरांसारख्या विधवेचं राज्य गिळायला तो निघाला होता. आणि त्यावेळेला अहिल्यादेवी म्हणतात, मेल्या ब्राह्मणाने हरामखोरी केली. यशवंतराव चव्हाण यशवंतराव होळकरांना परागंदा व्हावं लागलं. त्यांचे लहान भाऊ विठोजी होळकर यांचा शनिवारवाड्यापुढे हत्तीच्या पायाखाली देऊन खून करण्यात आला. आणि आमच्या धनगर समाजाचे तरुण म्हणतात मोदी मोदी मोदी. वेदोक्त प्रकरण केलं आणि या देशातला नव्हे जगातला एक महान राजा, ज्याचं लोकशाहीवादी मन होतं, ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना शूद्र लेखण्याचं काम याच प्रवृत्तीने केलं. ज्योतिराव फुलेंच्या अंगावरती मारेकरी कोणी धरले? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाही अण्णाभाऊ साठे यांना चातुर्वर्ण मिश्रित या समाज व्यवस्थेमध्ये अपमानित कोणी केलं? आणि आज आपण म्हणायला लागलो मोदी मोदी, अच्छे दिन आएंगे. कधी आएंगे? आपण मेल्यावर, आपण मेल्यावर. सबका साथ सबका विकास झाला, सबका साथ सबका विकास आणि सबका सत्यानाश है ना. म्हणजे दहा वर्षाच्या कालखंडामध्ये, बरोबर, थांबा थांबा, तू उद्या आपण सकाळी बोलू तुमच्याशी. दहा वर्षाच्या कालखंडामध्ये जेवढी अँटी इन्कम्बन्सी म्हणजे जो काही एक विरोध इथे निर्माण झालाय तो सत्तर वर्षाच्या काँग्रेससोबत झाला. नांदेड जिल्ह्यातलं थोडंसं उदाहरण सांगतो. जसं तिकडे अजित पवारला उचललं, त्याच्या आधी त्या ऑटोवाल्याला उचललं, दाढीवाल्याला, फरक पडल.
मराठा समाजाचे नेते उचलले, काय फरक पडणार? इकडे मराठा समाजाचे नेते उचलायचे आणि तिकडे मराठा आंदोलन दडपून टाकण्याचा प्रयत्न करायचा. आमच्या माता भगिनीवरती लाठीचार्ज केला, लहान लहान लेकरांच्या वरती लाठ्या चालवल्या, आंदोलनाचं नेतृत्व करणाऱ्या जरांगेंच्यावरती एस आय टी नेमली. आमचा मराठा समाज हे विसरेल वाटते तुम्हाला? अजिबात विसरणार नाही. आरक्षण चूक की बरोबर हा मुद्दा वेगळा, ते कायद्याच्या चौकटीमध्ये आपण बघू. परंतु आमची माणसं का मारली? आमच्या मायमावल्यांच्या पाठीवरती वळ उमटलेली आहेत, याला जबाबदार कोण आहे? लहान लेकराला जरी आमच्या विचारलं तर तो सांगतो तो टरबुजा जबाबदार आहे. आणि आपली पोरं फिरतात मोदीला मत दे म्हणून. म्हणून त्याने नेते उचलून बघितले, पक्ष फोडले, कुणाचा बाप पळवला, कुणाचा पुतण्या पळवला, कुणाचा कुणाची बायकोच पळवली, त्या अमरावतीला बायकोच पळवली. अरे आपल्या गावात नव्हतं हे वाढलंय का थोडं? इकडे वाढलेलं दिसालय कार्यक्रम. बापू आपली हे नाही रे परंपरा आपली, हा? जरा जरा सांगा इतिहास आपल्या लोकांना. मला विनायकरावजी पाटील साहेब तुमच्या पहिल्या इलेक्शनची आठवण झाली आणि आमचे कैलासवासी बबनराव हांडे यांचे त्याचे भाऊ संजू आहे तिथे. एका गावातून तुमच्या चळवळीची सुरुवात झाली. आम्ही तर त्यावेळेला फार लहान होतो, ते आमच्याच गावातून सुरू झाली. या भागातून एखादी राजकीय चळवळ सुरू झाली की त्या पक्षावर आणि त्या उमेदवारावर गुलाल उधळल्याशिवाय राहत नाही.
बघ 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 सर काय म्हणले.
म्हणून डॉक्टर काळगे हे निश्चितपणाने विजयी होणार आहेत. फक्त मुद्दा हा आहे की अहमदपूरची आणि आपल्या ढाळेगाव किनगाव या किनगाव सर्कलमधली जनता कितीचं मताधिक्य देणार आहे, कितीचं देणार आहे? पन्नास हजार, पंचवीस हजार, दहा हजार, काय ठरवलंय तुम्ही? विनायकराव पाटील तर सगळीकडे, रेड्डी साहेब सगळीकडे सांगितले किमान पन्नास हजार. मला थोडक्यात आपल्याला या ठिकाणी सांगायचं, दोनच मिनिट उरलेले आहेत. सात तारखेला इलेक्शनला, हे इलेक्शन काळग्यांचं आहे, हे इलेक्शन काँग्रेसचं आहे, हे इलेक्शन महाविकास आघाडीचं आहे हे न म्हणता हे इलेक्शन माझं आहे. कारण सबंध महाराष्ट्रातल्या जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि त्यामुळेच मोदी इथून जाणार आहे. समजून आलं का तुम्हाला? नांदेडमध्ये त्यांनी अशोकरावला उचललं, पण अशोकरावला दरवाजेच बंद केले आमच्या लोकांनी. उलट अशोकराव कारण लोकांना हे आवडणं झालंय. कारण लोकांच्या डोळ्यापुढे चौऱ्याऐंशी वर्षाचा एक म्हातारा शरद पवारासारखा माणूस आज लढतोय हे लोकांच्या डोळ्यापुढे आहे. आज लोकांच्या डोळ्यापुढे ज्याचा बाप पळवला आणि ज्या माणसानं या महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी खस्ता खाल्ल्या, त्या बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र उद्धव ठाकरे यांचा चेहरा आहे. आहे का नाही चेहरा? आणि म्हणून बटन जोरात दाबायलेत आपले लोक. यावेळेला गावातलं एकही मत बाजूला गेलं नाही पाहिजे याची हमी या सभेच्या निमित्तानं तुम्ही आपल्या जिल्ह्यातल्या नेत्यांना आणि आपल्या उमेदवाराला दिली पाहिजे. म्हणून मी तुम्हाला मार्गदर्शन करायला आलो नाही, फक्त आपल्या रक्तामधला डीएनए कोणत्या परंपरेतला हे सांगायला आलो. आम्हालाही खूप आमिष होती. माझी लोकसभा झाल्यानंतर मला विधानसभेसाठी पैसा देतो, गाड्या देतो, ही देतो, ती देतो. कारण every man has his own price हे आमच्या जरा जिल्ह्यात चालतं. प्रत्येकाची एक किंमत आहे. पण त्याला कुठं माहीत आहे की ढाळेगावच्या मातीमधला हा पैलवान आहे, हा विकला जात नाही. आणि त्यामुळं कोट्यावधीचा आम्हाला आमिष आलं होतं, आम्ही विकल्या गेलो नाहीत. माझी विनंती आपल्याला, तुम्ही माझ्या रक्तमासाचे लोक आहात. या मातीचं वैभव तुमच्या निमित्तानं सगळ्या देशाला आपल्याला दाखवायचं. आम्ही विकले जात नाही. दारूच्या घोटासाठी आम्ही आमच्या दुश्मनाला उरावर घेत नाही. आम्हाला दोन बोट्यामध्ये कोणी खरेदी करू शकत नाही. हे मतपेटीतून तुम्ही दाखवलं पाहिजे. दाखवणार का तुम्ही?
चलो रे.
जरा हात वर करून सांगा. हा सांगतो. आता दोनच मुद्दे बोलतो, थांबा. शिवस्मारक ऐका ऐका ऐका. शिवस्मारक शिवस्मारकावर काहीच झालं नाही. आतापर्यंत बावीसशे कोटी गेले. आतापर्यंत पंचवीस लोकांच्या वरती हे म्हणले आम्ही ईडी लावतो. त्यातल्या तेवीस लोकांना यांनी निष्कलंक म्हणून घासून पुसून मांडीवर घेतलं. आता टाळू माकाले तिचे रोज. मनमोहन सिंग बोलत नव्हता म्हणले त्या काळामध्ये पंचावन्न लाख कोटी रुपयाचं आपल्यावर परकीय कर्ज होतं. दहा वर्षामध्ये ते कर्ज दोनशे पाच लाख कोटी रुपयाचं झालेलं आहे. सत्तर कोटी लोकांचं जे इन्कम आहे ते गुजराती तेवीस उद्योगपतींचं आहे. समजून घ्या. म्हणून महाराष्ट्रावर फार यांचा राग आहे. आपले उद्योग पळवलेले आहेत, आपल्या लोकांच्या पोरांच्या नोकऱ्या पळवलेल्या आहेत. नॅशनल सॅम्पल सर्वेचा अहवाल, तरुण पोरं बसलेले असतील म्हणजे मी बोलतोय ते खोटं आहे का खरं आहे बघा. अरे बस रे बापा बस की.
नॅशनल सॅम्पल सर्वेचा अहवाल आपण वाचा. बोलत जर गेलो तर रात्र जाईल, एवढं देशामध्ये चालू आहे, एवढं देशामध्ये चालू आहे. म्हणून ही लढाई आता आपण जनतेनं हातामध्ये घेतलेली आहे. ही लढाई मोदीच्या विरोधातली नुसती लढाई नाही, ही लढाई हुकुमशाहीच्या विरोधातली आहे. नाहीतर तुम्हाला माहित आहे, जिल्हा परिषद आपले लोक अनेक लोक तयार होऊन बसले आहेत, बाशिंग बांधले, होईच ना जिल्हा परिषद, पंचायत समिती होईना, नगर परिषदा होईना, उद्याला विधानसभा बी होणार नाही. आणि यांचे ज्या नाजायज अवलादी आहेत या व्हॉट्सअप फेसबुकवर, ते म्हणतात काय गरज आहे आमदाराची, काय गरज आहे जिल्हा परिषदेची, बरोबर आहे, काय गरज आहे पंचायत समितीची, है ना. पुढे उद्या ते म्हणते काय गरज आहे लोकशाहीची, बांधा आमच्या गळ्यात मडकं, पुन्हा तेच आमच्या हातामध्ये या झाडू, नोकऱ्या तर नाहीत. आपल्या इथे मिलिटरीमध्ये पोरग जाण्यासाठी तयारी करतात, या रस्त्यानं पळत होते आपले पोरं, दूध दुभतं काहीतरी एखादी गाय घेतली, म्हसड घेतली, चला मिलिटरीत तर जाऊ बा, आता अग्निवीर आणलाय. हे म्हणते की नाही, छप्पन इंचाची छाती चलते कसं बघा एखादा गाव गुंड चालल्यासारखा, असा पंतप्रधान असतो ज्याच्या डिग्रीचा पत्ता नाही, ज्याच्या जातीचा पत्ता नाही, ज्याच्या बायकोचा पत्ता नाही.
व्हिडिओ बंद करा, टायमिंग झालं.